राऊत बोलतायत, थेट जाऊया.
बात ऐसी है कि जैसे हमने कहा, ये बात सही है कि इंडिया अलायंस लोकसभा चुनाव के लिए ही बना था, लेकिन उसको अब बरकरार रखना देश की जरूरत है, लोकतंत्र की जरूरत है। विधानसभा दिल्ली की है, अब वहां कांग्रेस और आप आम आदमी पार्टी दोनों को लगता है कि हमारी ताकत है, दोनों लोकसभा में एक साथ लड़े थे, एक भी सीट नहीं जीत पाए। अगर बैठकर उसमें कुछ सुलह हो जाता तो हम सबको आनंद हो जाता। वैसे maharashtra में भी हमने कहा है कि जो लोकल बॉडी चुनाव है वो कार्यकर्ताओं के चुनाव रहते हैं, वहां हमको अलायंस करना मुश्किल होता है, लेकिन विधानसभा और लोकसभा में जरूर हमारा अलायंस रहेगा, उसमें कोई दो राय नहीं है। लेकिन ये जिस तरह से खबरें आप दे रहे हैं कि इंडिया अलायंस टूट गया, महाविकास आघाड़ी टूट गई, ऐसा नहीं है। अलग अलग पार्टी है, अलग अलग विचारधारा होती है। हम एक साथ आते हैं लोकतंत्र के लिए, संविधान के लिए, लोगों के लिए, तो सबको कुछ ना कुछ कॉम्प्रोमाइज करनी पड़ती है। जैसे कि हम ये हमेशा कहते थे कि भारतीय जनता पार्टी बड़ी पार्टी है। जब हम एनडीए में थे तो भारतीय जनता पार्टी बड़ी पार्टी होने के नाते, बड़ा भाई होने के नाते दिल्ली में सबको संभाल कर आगे जाने की जिम्मेदारी बीजेपी की रहती थी। वैसे ही कांग्रेस पार्टी हमारे अलायंस में एक बड़ी पार्टी है। अगर कांग्रेस बड़ी पार्टी है, कांग्रेस एक राष्ट्रीय पार्टी है, नेशनल पार्टी है, एक इतिहास है उनका, तो हम सबको एक साथ लेकर लीडरशिप करने की जिम्मेदारी कांग्रेस पार्टी की ही होनी चाहिए। ये हमारी हमेशा राय रही, उद्धव ठाकरे साहब की भी राय रही। और डायलॉग होना चाहिए हमेशा। अगर डायलॉग नहीं होगा तो कौन सी भी युति, अलायंस, फ्रंट, हाँ, ये ज़्यादा दिन तक सर्वाइव नहीं करते। बोलिए.
राऊत साहेब, एक विषय होता की उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या विचाराशी प्रतारणा केल्यानं त्यांची बाळासाहेबांच्या राष्ट्रीय स्मारकाच्या अध्यक्षपदावरून हकालपट्टी करा असा ठराव शिवसेना शिंदे पक्षाच्या बैठकीत मंजूर करण्यात आला.
बघा, एक लक्षात घ्या, ही त्यांची सत्तेची मस्ती आणि माज आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी कोणी गद्दारी केली हे maharashtra जाणतो. दिल्लीचे बूट चाटणं, बरं का, दिल्लीचे बूट चाटणं, maharashtraला खड्ड्यात घालणाऱ्यांच्या बाजूने उभे राहणं हे जर मोठं कार्य असेल तर ही आताचा जो गट आहे शिंद्यांचा तो ते करते. आम्ही स्वाभिमानानं उभे राहिलेलो आहोत.
अटल बिहारी वाजपेयी जे असतील, अडवाणी जे असतील, त्यांच्याबरोबर जे आमचे काय संबंध होते यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि आता जे कोणी हे फडफड फडफड करतायत बरं का, पाळलेले पोपट, तर त्यांना हा बोलण्याचा अधिकार नाही. त्या सगळ्यांनी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची शकलं उडवून महाराष्ट्राचं प्रचंड नुकसान केलेलं आहे. हे काल ज्या पद्धतीनं अमित शहा महाराष्ट्रात आले आणि माननीय Sharad Pawar साहेबांनी उद्धव साहेबांवर बोलले आणि बोलून गेले, पिचकाऱ्या टाकून गेले, हे जर यांना मान्य असेल ना, हे जर त्यांना मान्य असेल तर हे महाराष्ट्रद्रोही लोक आहेत. आज फक्त हातामध्ये सत्ता आहे, पैसा आहे म्हणून त्यांची ही मस्ती चाललेली आहे. माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारक समितीच्या अध्यक्षपदावरून उद्धव ठाकरे यांना काढा असं बोलताना यांच्या जिभात झडत कसा नाही का, हा माझा प्रश्न आहे.
राऊतसाहेब, पण तुमच्या पक्षामध्येही हा आता सूर उमटू लागला आहे. भास्कर जाधव जे तुमच्या पक्षाचे नेते आहेत ते असं म्हणतात की शिवसेनेची जवळजवळ काँग्रेस झाली आहे. निवडणूक काळातील पदाधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवरही त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि जुन्या शिवसैनिकांच्या सूचना ऐकल्या जात नाही असंही भास्कर जाधव यांनी बैठकीत विधान केलं.
नाही, मला भास्कर जाधव काय बोलले ते तुमच्याकडनं मला समजतंय, त्यांच्याशी मी चर्चा करेन. आमचे सहकारी आहेत ते, अनेक वर्ष ते राजकारणात आहेत, शिवसेनेमध्ये आहेत, त्यांचा राजकारणाचा अनुभव दांडगा आहे. आम्ही नक्की त्यांच्याशी चर्चा करू. पण पक्ष संघर्षाच्या आणि कठीण काळातून जात असताना आमच्यासारख्या नेत्यांची जबाबदारी आहे की अत्यंत जबाबदारीने आणि संयमाने काम केलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला पटतेच असं नाही. शिवसेना प्रमुखांनी घेतलेल्या भूमिकांवरती सुद्धा मतभेद झालेले आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. तरीही बाळासाहेबांनी हा पक्ष ताकदीनं पुढे नेला आणि आम्ही सगळे त्या प्रवासातले त्यांचे साथी आहोत.
RSSचे प्रमुख मोहन भागवत असं म्हणतायत की रामलल्लाची प्रतिष्ठापना ही देशात खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याची मुहूर्तमेढ आहे.
बघा, रामलल्ला काय RSSने आणला नाही ना या देशामध्ये, किंवा जे आम्ही पोस्टर्स पाहिले त्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेला की प्रधानमंत्र्यांचं चित्र मोठं आणि राम लहान आणि रामाला बोट धरून प्राणप्रतिष्ठेला घेऊन चालले आहेत, त्याला ते स्वातंत्र्य म्हणतायत का? स्वतः राम पारतंत्र्यात आहे. या देशाचं स्वातंत्र्य कशात आहे हे जर आमच्या प्रिय सरसंघचालकांना समजून घेता येत नसेल तर ते त्या संघटनेचं दुर्दैव म्हणावं लागेल. आज देशाचा कोंडवाडा झालेला आहे एवढंच मी सांगतो. आणि प्रभू श्रीराम यांचं मंदिर उभारून एक मोठं कार्य सगळ्यांनीच केलं आहे आणि ते कार्य करण्यामागे फक्त एखादा पक्ष किंवा एखादी संघटना नाही, त्याच्यासाठी अनेकांनी रक्त आणि बलिदान दिलेलं आहे.
वाल्मिक कराड याला अजूनही मोकोका लावला जात नाही आणि देशमुख कुटुंबियांना अजूनही आंदोलन करण्याची वेळ येते आहे. फक्त आश्वासनं मिळत आहेत, त्या पलीकडे काही नाही.
कारण फडणवीस साहेबांनी सांगितलं तुमच्या कोणालाही सोडणार नाही, म्हणजे कराड सोडून सगळ्यांना मी अटक करीन आणि कारवाई करीन. वाल्मिकी कराड यांचं आणि devendra fadnavis यांचं नक्की काय नातं आहे याच्यावरती आता एखादी SIT नेमावी लागेल ते नातं तपासण्यासाठी. आणि कोणासाठी देवेंद्रजी हे करतायत, पाठीशी घालतायत, हा एक रहस्याचा विषय आहे. कोणाला Ajit Pawar आंना वाचवतायत की त्यांच्या मंत्रिमंडळातील आणखीन एक बीडचे मंत्री आहेत मुंडे, त्यांना वाचवतायत की अजून काही रहस्य आणि गुपित आहे? कोणाला वाचवू इच्छित आहेत ते? त्यांनी एक SIT आता आधीची बरखास्त केली, नवीन SIT नेमली. आता वाल्मिकी कराडना का वाचवलं जात आहे, फडणवीस का वाचवतायत, यासाठी वेगळे SIT नेमायला हवी.
सर, हिंदी में ये जानना चाहेंगे कि बाला साहब ठाकरे स्मारक समिति से उद्धव ठाकरे को हटाने की जो कल का निर्णय शिंदे गुट ने लिया है, उस पर आप।
राऊत साहेब, ज्या पद्धतीने.
Eknath Shinde गुट का ये निर्णय है. Eknath Shinde गुट जो बोलता है उनके पीछे सूत्रधार कौन है सबको मालूम है. अगर इस प्रकार की भाषा ये लोग करते हैं तो 40 साल तक ये लोगों ने ठाकरे फैमिली का जो नमक खाया है, जो नमक खाया है ठाकरे फैमिली का, उसे नमक हरामी ही बोलना चाहिए.
यानंतर आपण राज्यभरातल्या घटनांचा आढावा घेऊया 100 हेडलाईन्समध्ये.